वो आहे की नाही जराशे, ठीक आहे ना. Good morning everyone. मी म्हटलं आता नाही का आजपासून काहीतरी युनिक कॉन्टेंट देऊ तुमच्यासाठी आणि फिटनेस रिगार्डिंग जेवढे पण फिटनेसचे लोक आहेत ना, जे मला फॉलो करतात ते त्यांना खूप आवडेल, कारण लोकांना आता एक एक ऐकून नाही का खूप वैताग आले असं.
आज मैं सुबह उठा, आज बल का सतत्र दी और फिर मैंने जिम के बाद कॉफ़ी पिया और सनराइज देखते देखते कॉफ़ी पिया.
म्हटलं जरा काहीतरी नवीन देऊ आता लोकांना कॉन्टेंट, रिअल रिअल कॉन्टेंट देऊ आपण, लाईक होम फूड नाही का दाखवून नको जरासं लॅविशगिरीमध्ये नको दाखवायला, रिअल शीट सांगू आपण होममेड वगैरे करून. तर ऑल राईट, तर मी तुम्हाला सांगतो की सकाळी उठल्या उठल्या जे नॉर्मल लोक सगळे नाही कसे, ठीक आहे, एक ग्लास पाणी पितात तुम्ही उठल्या उठल्या, त्याच्यानंतर आहे ना पाच मिनटानंतर मी काय केलं माहिती का, पाच सीड्स तुम्हाला सांगतो, मी ते मिक्स करून ठेवलेत ऑलरेडी एक डब्यामध्ये भरून, आणि ते महिन्याभर जाईल मला आणि जास्त पण जाईल. तर ते कोणते सीड्स आहेत, ते आहेत chia seeds, flax seeds, pumpkin seeds, sesame seeds ज्याला आपण तिळाचे तीळ म्हणतो, तिळ तिळाचं, आणि सनफ्लावर सीड्स. हे सगळे सीड्स आहेत ना मी मिक्स करून ठेवलेत. आणि जसं आपण एक ग्लास पाणी पितो ना नॉर्मल, त्याच्या पाच मिनटं थांबून हे अजून एक पाणी घ्यायचं नॉर्मल एका ग्लासात, दोन चमचे टाकायचं आणि पाण्यामध्ये प्यायचं. स्टार्टिंगला तुम्हाला खूप असं मळमळल्यागत होईल नाही का, नको यार नाही पिऊशी वाटत आहे, बट एक महिना फक्त ट्राय करा आणि फरक बघा बॉडीमध्ये. आणि जे पण आहेत ना तुम्ही जे नाश्ता स्टार्ट करतात पोहे उपीट तेलकट खाल्ल्यापासून स्किप करा एक महिना. खूप क्रेविंग असतात मला माहिती नाही का, लोकांना त्रास होतो खूप, कारण ब्रेन फंक्शन नाही करत रे नीट, की रोज तू उठून पोहे खातो हे काय मध्येच काय दिलं आहे मला. तर जेव्हा तुम्ही हे खाता ना असं पोट गच्च भरल्यासारखं होतं, लगेच भूक लागते ती वेगळी गोष्ट आहे नंतर, बट ॲट that moment पोट असं फुल गच्च भरतं आणि बट तुम्हाला न्यूट्रिशन सगळे भेटतं ते जे तुम्हाला पाहिजे ना बॉडीला उठल्या उठल्या ते सगळं भेटतं ते. काय काय लोकांना जर तुम्हाला दुधात गेनिंग करायचं असेल तर दुधात पिऊ शकता, बट ह्याचं असं होईल की त्याच्यामध्ये ऑइल असताना सो पिंपल्स वगैरे येऊ शकतात, जे की मला फक्त स्टार्टिंगला पिंपल आले होते मी दुधात पित होतो तर, बट मी पाण्यातच प्रेफर करेल सगळ्यांना.
तर मी जी ही सिरीज चालू केली ना नाही का जिमची, तर मी स्टार्ट करतोय प्री वर्कआउट पासून, कारण मोस्टली लोक काय करतात रे, फक्त केळी खातात किंवा ॲपल खातात ना जातात तसं, त्यांना माहितीच नाही. एक टाइम नंतर ठीक आहे रे केळी बिळी, पण तुम्हाला व्हेरिएशन देऊ शकता. जसं तुम्ही डाएटमध्ये व्हेरिएशन दिसताना तुमच्या मसलमध्ये पण व्हेरिएशन दिसतो. म्हणून मी इथून पुढं म्हणजे जे सांगणार आहे ना तुम्हाला प्री वर्कआउट म्हणजे वर्कआउटच्या आधी तुम्ही काय काय खाऊ शकता ज्याने एनर्जी पण भारी राहते आणि हे खायचं का असतं हे सांगतो मी तुम्हाला. कारण ठीक आहे फक्त बनाना जर तुम्ही खात असेल ना का त्याने एनर्जी भेटते, बट एवढे भारी व्हेरिएशन सांगते ते पण नाही का बजेटमध्ये सांगणार आहे मी तुम्हाला की हे खा खायचे गरजेचं आहे. तर पहिला जो मी मील घेतलाय तो आहे पोमोग्रॅनेट म्हणजे डाळिंब आणि ॲव्होकॅडो. तर ॲव्होकॅडो हे काय फिफ्टी रुपीजमध्ये भेटेल, बट मी एक स्टार मार्टमधून आणले, हे एट्टी रुपीज गेलेत माझे एक्स्ट्रा, कारण मला तिथून सगळं खूपच सामान भरायचं होतं म्हणून, आणि वन प्लेसमध्ये सगळं सामान भेटत होतं म्हणून मी ते ॲव्होकॅडो घेतले. इथून दोन स्लाइस घेतलेत ब्रेडचे आणि डाळिंब, जसं मी म्हटलं आता डाळिंब ह्याचे ना खूप भारी चटणी वगैरे पण बनवतात, त्याचे सँडविचेस खूप भारी असतात ॲव्होकॅडोचे. मला येत नाही बट ॲव्होकॅडो यार तुम्हाला मी सांगतो, वाव.
हे पिकलंय खूप. हे ज्या दिवशी तुम्ही आणतील ना स्टोअरमधून, म्हणजे जर जास्त नाही का कडक असेल ना तर एक एक दोन दिवसांनी खाल्लं तर चालतं, पण मी हे कालच घेतलंय आणि ऑलरेडी पिकलेलं होतं. हे जर मी अजून दोन दिवस जरी ठेवलं असतं ना, खराब झालं असतं. ठीक आहे, तर काय करायचं, हे करायचं का का ते सांगतो आधी, खायचं का असतं हे. कारण जर मी म्हटलं ना तुम्हाला, जर प्रोमो हे जर डाळिंब वगैरे जर तुम्ही खाऊन जाता ना, डाळिंबचा ज्यूस जरी पिला ना तुम्ही, म्हणजे कधी कधी कसं होतं अवेलेबल नसतं घरात, तुम्ही ते ज्यूस बीस भेटतात ना तीस चाळीस रुपयाचं, ते पण पिऊन जाऊ शकता. यांनी होतं काय माहिती आहे का, हे बघ कसं चीज सारखं असतं, भारी ना. घेतलं आणि जस्ट आपण कसं लावतो न्यूटेला वगैरे, इझी आहे. ह्याचे सँडविचेस खूप भारी असतात ॲव्होकॅडोचे. तर मी हे कॉम्बिनेशन का केलं माहिती आहे का, डाळिंबचं आणि ह्याचं. डाळिंबनी ठीक आहे आपल्याला मसल पंप वगैरे खूप भारी भेटेल आणि रिकव्हरी पण होता, डाळिंबनी मसल रिकव्हरी होतो, बट एनर्जी म्हणून तर लोक केळी खाऊन जातात ना, एनर्जी भेटते म्हणून. म्हणून मी काय केलं रे, मी ग्लुटेन प्रमोट नाही करत रे जास्त, but sometimes is it's okay की ब्रेड खातोय, ग्लुटेन आहे माहिती मला ह्याच्यात, बट ह्याचं जे कॉम्बिनेशन आहे ना भारी लागतं, बट बेटर दॅन बनाना. फक्त बनाना पेक्षा खूप भारी आहे कॉम्बिनेशन. जे लोक प्री वर्कआउट वगैरे घेतात ना, कान लाल होतात, सगळं लाल होतं. ट्राय दिस, भारी. मला वाटेल रम वगैरे पितोय, पण ज्या लोकांना माहिती नाही ना, मी सांगतो हळूहळू. तर माझ्या व्हिडिओजमध्ये मी तुम्हाला सांगाल लाईक्स, माझे डिसलाईक्स. तर जे पण मला कधी पण भेटलं ना, प्लीज मला हेझलनट सारखेच हे करा, नाहीतर तुम्ही नाही का शानपणा करून. कारण एकदा किस्सा झाला होता असा, मी फर्स्ट टाइम एकाला भेटलो होतो आणि मी काय खात नाही बाहेरचं जास्त, म्हणून त्याला वाईट वाटलं. म्हणजे मागवली कोल्ड कॉफी आणि असली डेंजर भांडण झाली, नंतर वेस्ट गेली कोल्ड कॉफी, पितच नाही कोल्ड कॉफी वगैरे. बट सुकून असलं भारी वाटतं ना हेझलनट, अशी टंग वरती गेली ना असं तरंगतीच अशी. हेझलनट साठी येड आहे. तुम्ही फक्त एक मला म्हटलं ना, चल रे हेझलनट पिऊन, लगेच एनी टाइम. ह्याची बॉटल पण भारी आहे ना रे, क्वालिटी वाटते बॉटल, क्वालिटी.